राजहंसी मोहर, विषयांचं वैविध्य, आशयाची समृद्धी.
दुबई काल आणि आज. meghana ashok vartak. दुबई म्हणजे वाळवंटात निर्मिलेलं जणू नंदनवन. जिद्द, मेहनत आणि दुर्दम्य आशावाद या त्रिगुणांच्या जोरावर अरबी माणसाने सर्वस्वी प्रतिकूल परिस्थितीवर मात केली. पाण्याच्या चार घोटांसाठी वणवण करणारा हा अरब आज सेंट्रली एअरकंडिशन घरातलं सुखासीन आयुष्य जगतोय. हा बदल याची देही याची डोळा अनुभवणाऱ्या meghana ashok vartak. 1976 ते 2025 या कालखंडात मेघनाताईंनी आपले पती श्रीयुत अशोक वर्तक यांच्याबरोबर दुबईत वास्तव्य केलं. मेघनाताईंच्या नजरेला बदलणारी दुबई जशी भावली तशी त्यांनी ती शब्दांकित केली. दुबईच्या जीवनशैलीच्या प्रत्येक वैशिष्ट्यपूर्ण कंगोऱ्याचे कालानुरूप बदलते रंग आपल्याला आलेल्या अनुभवांसहित त्यांनी रेखाटले आहेत. दुबई काल आणि आज या meghana ashok vartak यांनी लिहिलेल्या पुस्तकातल्या उंट ते मर्सिडीज या लेखातला निवडक भाग आता आपण ऐकणार आहात अपर्णा जोग यांच्या आवाजात. उंट ते मर्सिडीज. दुबईच्या प्रगतीने वेग घेतला आणि परदेशी नागरिक दुबईच्या दिशेने वाटचाल करू लागले. रस्ते आणि दळणवळणाच्या साधनांनी बघता बघता रंगरूपच बदललं. जीवनात प्रथम क्रमांकाचं महत्त्व असाधारण आहे. पहिलं मूल, पहिलं प्रेम, पहिलं फूल ह्याला जे जीवनात स्थान आहे तेच स्थान आज अरबी लोकांच्या मनात उंटाबद्दल आहे. मला आठवतंय, लहानपणी गोष्टी वाचताना किंवा अभ्यास करताना वाळवंट म्हटलं की डोळ्यांसमोर यायचे ते दृष्टी पोचेल तिथपर्यंत लांबवर पसरलेले आणि वाऱ्यामुळे आपला आकार आणि जागा बदलणारे वाळूचे डोंगर आणि त्या वाळूतून चालणारे उंच मान, त्याहीपेक्षा उंच काटकुळी शरीरयष्टी असणारे वाळूच्याच रंगाशी स्पर्धा करणाऱ्या रंगांच्या उंटांचे कळप. उंट हा प्राणी एकदा शरीरात पाणी भरून घेतो आणि नंतर कित्येक महिने पाण्याशिवाय राहू शकतो. त्यामुळे प्रतिकारशक्ती वाढते आणि तो आपलं अस्तित्व टिकवू शकतो. असे हे आज्ञाधारक सहनशील उंट उंच पण पोक काढून चालणाऱ्या माणसाची आठवण करून देत पाठीवरचं ओझं सांभाळत वाळूतून पाय रेटत गुमान चालत असत. आणि त्यांच्याबरोबर पाण्याच्या आशेने पुढे पुढे चालत राहणारे, जवळ जाताच मृगजळ पाहून निराश होणारे, पण क्षणार्धात दुःख गिळून जिद्दीने पुन्हा पाण्याच्या शोधार्थ पुढे निघणारे, त्यासाठी मेहनत घेणारे अरबी लोक.
पूर्वी या लोकांनाच बेदुईन असं म्हणत असत, म्हणजेच वाळवंटातली भटकी अरबी जमात. अशिक्षित, मागासलेला, उंटावरून व्यापार करणारा अरबी माणूस म्हणजेच बेदुईन. गरम हवा टाळण्यासाठी ते रात्री वाळूतून प्रवास करत, दिवसा तंबूत विश्रांती घेत किंवा उंटाच्या सावलीत बसत आणि उन्हापासून बचाव करत. ते अशिक्षित होते, पण त्यांना हवामानाचं सखोल ज्ञान होतं. वाऱ्याची दिशा किंवा आकाशातल्या ताऱ्यांच्या हालचाली यावरून ते हवामानाचा अंदाज बांधत. बायका आणि पुरुष कॉटनचे लांब पायघोळ झगे घालत, डोकं पूर्ण झाकलेलं असे. त्यामुळे सूर्यकिरणांपासून बचाव होई. तसंच वाळूचं वादळ होई तेव्हा कचरा आणि वाळू तोंडात किंवा कानात जात नसे. खलाशांना समुद्रात कुठे झरे आहेत ते माहीत असे. ते मातीची मडकी किंवा उंटांच्या कातड्यांपासून बनवलेल्या पिशवीत झऱ्याचं पाणी भरून घेत असत. त्या काळात उंटांच्या पाठीवर शेळी बकरीच्या कातड्यांपासून बनवलेल्या पिशव्यात खारं पाणी भरून ते विकलं जाई. त्याचा वापर स्वच्छतेसाठी होई. दळणवळणाचं पहिलं साधन उंट. 1950-60 मधल्या गोष्टी असतील ह्या. उंट हा दळणवळणाचं मुख्य साधन होतं त्यावेळी. नव्हते रस्ते, नव्हत्या गाड्या, नव्हतं पाणी, नव्हतं लोणी. होती फक्त जिद्द, आत्मविश्वास आणि मेहनत करण्याची तयारी. उंटांवरती सामान लादून या गावातून त्या गावात असा व्यापार चालत असे. दोन गावांमधला रस्ता म्हणजे मैलोन मैल पसरलेली वाळू. उन्हाळ्यात गरम आणि रात्री बर्फाप्रमाणे थंड. मध्यान्हीच्या तळपणाऱ्या सूर्यापासून बचाव करण्यासाठी डोक्यावर कापडाचा बनवलेला कंदुरा घातला जाई, पण रात्री बर्फाप्रमाणे थंडगार स्पर्श असलेल्या वाळूपासून पायाच्या तळव्यांचा बचाव करण्यासाठी पादत्राणे नावाचा काहीच प्रकार त्या काळी उपलब्ध नव्हता. पोटाची खळगी भरण्यासाठी काही नव्हतं की रणरणत्या उन्हाने शोष पडलेल्या घशात घालायला पाण्याचे चार घोटही नव्हते. आपल्या इकडे पंढरीच्या यात्रेला जाताना वारकरी अनेक मैल अनवाणी जातात किंवा कोणत्याही तीर्थक्षेत्री जाताना अनवाणी जाऊन देवाचं दर्शन घेतात. त्यामागे भाव असतो पावित्र्याचा आणि हेतू असतो पुण्य मिळवण्याचा. मनात विचार आला, या बद्दूंच्या मनात काय भाव असेल आणि त्यांचा हेतू काय असेल? पिढ्यानपिढ्या ते या वाळूतून अनवाणी प्रवास करत राहिले, कष्ट केले, व्यापार केला. म्हणूनच प्रसन्न होऊन अल्लाने तेलाचं माप यांच्या पदरी घातलं असेल का? दळणवळणाचं कोणतंही साधन त्या काळात उपलब्ध नव्हतं. होते ते फक्त माणसाचे दोन पाय आणि उंटाचे चार पाय. या सहा पायांच्या बळावरच या मेहनतशील आणि जिद्दी लोकांनी व्यापार केला, अपार प्रयत्न केले आणि अखेर सिद्ध केलं. प्रयत्ने वाळूचे कणरगडिता तेलही गळे.
ईश्वराने त्यांच्या प्रयत्नांना यश दिलं आणि या वाळूतूनच तेलाचं माप त्यांच्या पदरी घातलं. अक्षरशः पैशांचा पाऊस पडला. एकेकाळी कोणाच्याही खिजगणतीत नसलेल्या दुबईला जगाच्या नकाशावर अग्रभागी स्थान मिळवून दिलं. आज दुबई कितीही मोठी झाली असली तरी उंट, वाळू आणि बेदुईन यांचं अनामिक नातं आहे. त्या नात्याला नाव नाही, पण ते अतूट आहे. दळणवळणाचं पहिलं साधन म्हणून आजही उंटाचं स्थान अबाधित आहे. आज उंट हा UAEचा राष्ट्रीय प्राणी म्हणून ओळखला जातो. जसजशी दुबईची प्रगती होत गेली तसतसे रस्ते आले, पूल झाले. त्या अनुषंगाने गाड्या, टॅक्सी, अब्रा, बोटी, क्रूज, बसेस, मेट्रो, ट्रॅम आणि स्वतःचं एमिरेट्स हे हवाई जहाज अशी दळणवळणाची विविध साधनं आली. वाळू पुढे पुढे ढकलत ढकलत दृष्टीआड झाली, कोपऱ्यात जाऊन पडली. साहजिकच वाळूवर पडणाऱ्या उंटांच्या पावलांनाही आपली पाऊलवाट बदलणं भाग पडलं. पण वाळवंटाचा आत्मा असलेली वाळू आणि त्या काळात उंटांनी सर्वांची जी सेवा केली ती कोणीच विसरू शकत नाही. आणि म्हणूनच दळणवळणाच्या या पहिल्या साधनाचं महत्त्व हे आधुनिक तंत्रज्ञानाने प्रगत अशा गाड्या, बोटी, विमानं यांच्या इतकंच महत्त्वाचं आहे असं अरबी लोकांना वाटतं. दळणवळणाचं दुसरं साधन चारचाकी गाडी. हळूहळू देशामध्ये सुबत्ता येऊ लागली, सुखसोयी वाढू लागल्या आणि जीवनावश्यक गोष्टींमध्ये स्वतःची गाडी असणं आवश्यक वाटू लागलं. इथून तिथे जाण्या येण्यासाठी इतर कोणतंच वाहन नसल्यामुळे स्वतःची गाडी ही चैनीच्या वस्तूऐवजी गरज झाली आणि अरबी लोकांच्या दारात चार पायांच्या उंटांऐवजी चार चाकी गाडी दिसू लागली. गाडी शिकवण्यासाठी प्रशिक्षण संस्था निघाल्या. वाहन चालक परवान्यासाठी चाचण्या घेतल्या जाऊ लागल्या. 1971मध्ये ब्रिटिश राजवट संपुष्टात आली आणि UAEची स्थापना झाली. त्यामुळे साहजिकच त्यांचा जबरदस्त पगडा होता. त्यांच्याच पद्धतीने इथेही परीक्षा घेतली जायची. साहजिकच परीक्षेचे नियम, वाहनांचे नियम हेही त्याचप्रमाणेच होत गेले. फक्त UAEमध्ये लेफ्ट हँड ड्रायव्हिंग आहे. इथे त्या काळातही ड्रायव्हिंग टेस्ट अतिशय कडकपणे घेतली जाई. कित्येकांना वाहन चालक परवाना मिळायला 2-3 वर्षसुद्धा लागायची. तसंच सगळे नियम सर्वांना सारखे होते. तिथे तरतम भाव नव्हता. लायसन्स मिळणं म्हणजे इथे फार मोठी उल्लेखनीय कामगिरी आहे. इथे पैसे चारून लायसन्स मिळत नाही. लायसन्स मिळणं एवढं कठीण आहे की हे पार्टीसाठी एक कारण होऊ शकतं. मला आजही माझा दुबईतला पहिला दिवस आठवतो. मन तर भूतकाळात जाऊन पोचलंही.
मायदेशाचा निरोप घेऊन पती अशोकच्या बरोबर वाटचाल करण्यासाठी दुबईत टाकलेलं ते पहिलं पाऊल. एअरपोर्टवर माझ्या स्वागतासाठी अशोकबरोबर त्याचा एक मित्र, नव्हे मोठ्या भावाप्रमाणे असलेला वल्लभ पारकर हा सुद्धा आला होता. अशोक आणि वल्लभ दोघेही मुंबईत भाभा ॲटॉमिक एनर्जीमध्ये सिव्हिल इंजिनियर म्हणून नोकरी करत होते. अशोक नंतर 6 महिन्यांनी पारकरही BARC मधली नोकरी सोडून आला होता. त्याला शारजाच्या एका कंपनीत जॉब मिळाला होता. तो शारजातच राहत होता. दर गुरुवारी रात्री तो दुबईत आमच्याकडे यायचा. शुक्रवारी आठवड्याची सुट्टी असायची. संध्याकाळी अशोक त्याला शारजाला परत सोडायचा. दोघांचाही वेळ छान जाई. त्याची बायको सविता त्यांच्या 2 मुलांसह मुंबईत राहत होती. मी दुबईत यायचं ठरल्यावर तिने माझ्याबरोबर वल्लभसाठी म्हणून खाऊचं पार्सल आणि पत्र दिलं होतं. त्या काळी एकतर लोक पण क्वचितच देशाबाहेर पडत होते आणि साहजिकच आत्ताच्यासारखी कुरिअर सेवाही उपलब्ध नव्हती. आज जगभर कुरिअरद्वारे खाद्यपदार्थांचं पार्सल पाठवता येतं, पण म्हणूनच त्या काळात कोणी जाणारं येणारं भेटलं तर त्याच्याबरोबर छोटंसं पार्सल आणि पत्र देत असत. पोस्टापेक्षा असं पत्र लवकर मिळे. तो प्रसंग अजूनही डोळ्यांसमोर येतोय. मी जेव्हा वल्लभला सविताने पाठवलेलं पार्सल आणि पत्र दिलं तेव्हा त्याच्या डोळ्यातून वाहणारे अश्रू तो लपवू शकला नाही. तो शारजात येऊन फक्त 2 महिने झाले होते. वल्लभही कुटुंबाला सोडून प्रथमच देशाबाहेर पडला होता. अजूनही तिथल्या जीवनाशी रुळायला थोडे दिवस जावे लागणार होते. इथे येणाऱ्या सर्वांचीच हीच अवस्था असे. अक्षरशः 4-5 वेळा त्याने त्या पत्राचं पारायण केलं. सविताने प्रेमाने पाठवलेल्या खाऊचा घास त्याच्या घशाखाली उतरत नव्हता. पैशासाठी चाललेली ती धडपड, ह्याला जीवन ऐसे नाव नाही का? आम्ही सर्व एअरपोर्टच्या बाहेर आलो. जवळच्याच एका गुजराती रेस्टॉरंटमध्ये जाऊन जेवलो आणि नंतर त्याला घरी सोडायला म्हणून शारजाला निघालो. दुबईतला पहिला दिवस चांगलाच लक्षात राहिला आहे. अशोकने ड्रायव्हिंगची परीक्षा देऊन नुकताच वाहन चालकाचा परवाना मिळवला होता. त्यामुळे तिथले रस्ते, कायदे कानून याबद्दल फारशी काहीच माहिती नव्हती. दुबई शारजा रस्ता त्याकाळी पूर्ण झालेला नव्हता. दोन्ही बाजूंना पसरलेलं वाळवंट आणि मधून जाणारा छोटासा रस्ता. वाटेत काहीही नाही, सर्व निर्जन. त्या काळी वाटायचं आपण कुठेतरी खूप दूर ओसाड, जिथे कित्येक वर्षात कोणाचा वावरच झाला नाही अशा अज्ञात स्थळी जात आहोत. त्या रस्त्यावरून जाताना त्यावेळी नेहमी वाटायचं की आपल्या घरातली कोणी मोठी माणसं असती तर म्हणाली असती, काळजी घ्या रे, दिवसाउजेडी घरी या, उगीच उशीर करू नका.
पण त्या दिवशी आम्ही दुपारच्या 3 वाजताच निघालो होतो. तो ओसाड रस्ता ओलांडून आम्ही शारजा गावात शिरलो. थोडंसं अंतर ओलांडून आम्ही गेलो नाही, तोच आमच्या पाठून पोलिसांची गाडी आली सायरन वाजवत आणि आम्हाला गाडी बाजूला घेऊन थांबवायला सांगितलं. सायरनचा आवाज आणि गाडीवरती डोळे मिचकावणारे निळे दिवे, काही कळेच ना काय झालं ते. अक्षरशः पाचावर धारण बसली. मनातल्या मनात गणरायाला साकडं घातलं. आम्ही गाडीतून खाली उतरलो. सुरता म्हणजे पोलिसाने मला अतिशय नम्रपणे गाडीतच बसायला सांगितलं. अरबी लोकांचा बायकांच्या प्रती असलेला हा आदर पहिल्या दिवशीच लक्षात आला आणि असा हा आदर अजूनही दुबईत आजच्या काळातही दिसतो. त्यात काडी मात्रही बदल झालेला नाही. त्याने अशोकला सांगितलं की त्या रोडची वेगमर्यादा होती 40 आणि आमची गाडी आली होती 60च्या गतीने आणि म्हणून त्याने आम्हाला थांबवलं होतं. अशोकने त्याला सांगायचा प्रयत्न केला, पण त्याने नम्र शब्दात सांगितलं, तुम्ही जेव्हा गाडी चालवता तेव्हा तुम्हाला नियम माहीत हवेत. त्याने आम्हाला मुखालफा म्हणजे दंडाचं चलन दिलं आणि पोलीस स्टेशनवर दंड भरायला सांगितला. दुबईत सर्वांना नियम सारखे आहेत, मग तो इथला वतनी असो किंवा इतर देशातून आलेला असो. वाहनासंबंधीचे नियम अतिशय कडक आहेत आणि ते 1970 मध्येही होते आणि आता 2025 मध्येही आहेत. आज 48 वर्ष होऊन गेली या गोष्टीला, पण अजूनही कधी शारजाला गेलो की ती आठवण होते. आणि आज जरी त्या रस्त्यावरची वेगमर्यादा 60 झाली असली तरी आमची गाडी 40च्या गतीनेच जाते. खरोखर आपल्या आयुष्यात घडणारे असे काही क्षुल्लक प्रसंग असतात, पण ते इतके खोलवर परिणाम करतात की त्यांच्या प्रतिक्षिप्त क्रिया नकळतच तुमच्या हातून घडत असतात. दुबई काल आणि आज या meghana ashok vartak यांनी लिहिलेल्या पुस्तकाची लिंक आम्ही एपिसोडच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतोय. त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही हे पुस्तक घरपोच मागवू शकता. हा एपिसोड तुम्हाला आवडला असेल तर आमचा चॅनल नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. तसंच या एपिसोडची लिंक तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये किंवा नातेवाईकांमध्ये नक्की शेअर करा. राजहंसी मोहर हा podcast Spotify, Apple podcast, Gaana, Amazon music, Jio Saavn अशा लीडिंग प्लॅटफॉर्म्ससह राजहंस प्रकाशनाच्या यूट्यूब चॅनलवरही ऐकण्यासाठी मोफत उपलब्ध आहे. राजहंसी मोहर ही राजहंस प्रकाशनाची निर्मिती असून साउंड्स ग्रेट 2025ची प्रस्तुती आहे.